तर बघू शकता मित्रांनो, ही गाडी आलेली आहे 16 टायरची. याचं टायर पंक्चर आहे. तर बघूत आता टायर खोलूत. आपल्या वस्तादची गाडी हे बघू शकता तुम्ही, 16 टायरची गाडी आहे. ही आहे बालू पाटील, इंस्टाला असं नाव आहे त्याचं. तर गाडीचं लुक बघू शकता तुम्ही आणि खतरनाक व्हिडिओ पण बनवतात ते इंस्टाला. हे लिफ्ट एक्सलचं टायर पंक्चर आहे. तर यांचं पंक्चर खोलून दाखवतो तुम्हाला आणखीन. हे टायर आहे बघा मित्रांनो, त्यांना खोलत आता बघू. तर बघू शकते मित्रांनो, हे इथं पंक्चरवर पंक्चर आहे. बघू त्याला दुसरी ट्यूब आहे का इथं. ट्यूब असली तर ट्यूब टाकून देत, नाही तर ह्यालाच बनवून टाकून देऊ. विचारतो त्यांना एकदा. तर मित्रांनो, ह्यालाच बनवायचा ऑर्डर आलाय, ह्यालाच बनवून टाका म्हणले तर ते ना. बघू आता हे हवा सोडायला, हवा सोडून बघू, ह्यालाच बनवून टाकून देऊ. हे DFची बकेट आहे टाकालेली, हे बघू शकते, असं टाकायचं. त्याला मध्ये टाकला जरा हँगत असं. तेच. तर बघू शकता मित्रांनो, ते पंक्चर केवढं होतं तेव्हा आणि आता बघू शकते हो का, हे पंक्चर मी ह्याला पूर्ण सोललो. तर वरचं पंक्चर काढल्यावर एवढं मोठं पंक्चर आहे. तर ह्याच्यात गलती काय, काय जण काय करते त्या पंक्चरला की नाही बराबर शिवून बनवत नाहीत. तर आपलं काम कसं आहे, असं जास्त लांब फाटलेलं पंक्चर असलं ना त्याला सुईनं शिवायचं राहते, 2-4 टाके पाडायचे राहते, तर टाके लावून मग पंक्चरला लावायचं राहते. तर काय होते, असं जे लांब चिरलेलं असते ना, ते लांब चिरलेलं पॅक पकडते आणि त्याच्यामुळं पंक्चर जास्त दिवस टिकते. तर सगळ्या पंक्चरवाल्या मित्रांना सांगू शकतो मी की असं करा काम आणि सगळ्यांना चांगलं ठेवा. आता हे तर आपली ओळखीची गाडी आहे, त्याच्यासाठी आपण करून द्यालो, पण सगळ्यांसोबत पण आपण तसंच करायला पाहिजे. का तर आपल्याला पैसे द्यायला तर काम चांगलं करायला पाहिजे आपण. पेमेंटच कट करायला होतं. हे बघा मित्रांनो, असे याला टाके मारले ना, टाके मारल्याच्या नंतर हे पॅक पकडते. तर 2 मिनटं टाईम लागेल, पण काम चांगलं व्यवस्थित करून द्यायचं. याला असं टाका मारून नंतर त्याला सोल्युशन लावून पंक्चरला आपण गरमला लावून टाकू.
पंक्चर जर का मोठा असेल तर जरा जास्त रबल घ्यायचं. रबल जसं जास्त लावशाल तेवढं चांगलं पंक्चर बनतंय. ओके, या ह्याला लावतात पंक्चरला. तर बघा मित्रांनो, पंक्चर झालंय तयार आता. पण याला बघू शकत्या, पूर्ण गरम झालं होतं. गरम झाल्यावर आता त्याला आपण काढायला. तर हे बघू शकता की असं पॅक बसलेला आहे एकदम. तर चला आता ह्याला फिट करूत आपण. हे ट्यूब फिट करून तुम्हाला दाखवतो फिट करताना कसं आहे.
बघा, झालंय गाडीचं काम आणि टायर आता बसवाले आपण. तर हे बघू शकत्या, नट लावलेले आहेत त्याला, पहिलं नट काढावं लागतात. तर हे टायर बसवायचं आहे. आणि हे गाडीचे वस्ताद बालाजी पाटील कांबळसकर, इंस्टाला 5K followers आहेत त्यांचे वस्तादचे. तर हे बघू शकता, 16 टायर गाडी आहे. गाडी नंबर 1 आहे. मित्रांनो, ही गाडी बघू शकता. या गाडीचं नाव कमेंट्स करा, मला सांगा या गाडी कोणत्या पिक्चरमध्ये बघलेली आहे.
थोडं खाली सोड. थोडी उचल.
ओके.
आपली गाडी आहे, हे आपले दोस्त आहेत.
बघा मित्रांनो, काम झालं या गाडीचं आणि गाडी चालली आता. गाडीचं वायकम भरणं चालू आहे.